नमस्कार, लोकमान्य न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि आम्ही आप- आपण आता उभे आहोत बारामतीतील अ, भिगवण चौकामध्ये आणि जो समोर अ, तुम्हाला अ, फोटो दिसतोय, अ, जो शुभेच्छाचं बॅनर दिसतंय, हे बॅनर संपूर्ण बारामतीकरांचं एक लक्ष वेधून अ, घेताना आपल्याला दिसतंय. कारण की अ, बबलू देशमुख मेंबर यांच्या वाढदिवसासाठी शुभेच्छा देताना एट नंबर बॉयज असं शुभेच्छुकांचं अ, नाव आहे तिथं. आणि अ, या शुभेच्छुकांनी मात्र अ, सगळ्या बारामतीकरांच्या उंच अ, भुवया उंचवलेल्या आपल्याला इथं अ, पाहावयास मिळतात. कारण की ती या अ, फोटोकडे जर पाहिलं तर पाठीमागे अ, शरद पवार साहेबांचा फोटो दिसतोय, एका बाजूला अजितदादा, अ, सुनेत्रा वहिनी, बाजूला सुप्रियाताई सुळे आणि अ, त्याचबरोबर अ, रोहित पवार आणि मधोमध अ, ज्यांचा वाढदिवस होता काल त्या अ, बबलू देशमुखांचा अ, फोटो आपल्याला दिसतोय. या अ, अशा अ, या पोस्टरमुळे अ, बारामतीकरांचे येण्या जाणाऱ्यांचे लक्ष मात्र या अ, हा जो फोटो, हे जे पोस्टर आहे हे लक्ष बधून वेधून घेत आहे आणि अ, बारामती मना बारामतीकरांच्या मनामध्ये एक अ, वेगळाच अ, संभ्रम आपल्याला इथं पाहावयास मिळतोय. धन्यवाद.